नमस्कार शेतकरी मित्रांनो, Seema dairy farm YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या चॅनलला कोणी नवीन असेल तर चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपल्या होणाऱ्या चुकांपासून दूध व्यवसायात यश कसं मिळवावं, की होणाऱ्या जे चुका आहेत गोठ्यामध्ये यापासून आपण कोणत्या प्रकारचा धडा घेतला पाहिजे आणि त्यापासून गोठ्यामध्ये एक वेगळी शिस्त कशी लावावी गोठ्याला, हे आज आपण बघणार आहोत. की दूध व्यवसाय करत असताना नेहमी आपण असं सांगतोय की वेळापत्रक असणं गोठ्याला खूप महत्त्वाचं आहे, कारण वेळापत्रकाशिवाय आणि नियोजनाशिवाय गोठा यशस्वी होऊ शकत नाही. फक्त करायचा म्हणून फक्त व्यवसाय न करता यातील सर्व धागेदोरे लक्षात असणं गरजेचं आहे की आपल्याला नेमकं करायचं आहे काय आणि आपला मुख्य उद्देश काय आहे, की आपल्याला कोणत्या गोष्टीमध्ये फायदा होऊ शकतो आणि कोणती गोष्ट आपल्या व्यवसायाला लाभदायक किंवा हानिकारक ठरू शकते. लाभदायक म्हणजे काय की गोठ्यामध्ये चांगल्या ब्रीडच्या कालवडी असो किंवा पारड्या असो यांचं संगोपन करणं, आणि हानिकारक म्हणजे व्यवसायाला नियोजन नसणं हे खूप चुकीची गोष्ट आहे. चुकीच्या नियोजनामुळं व्यवसायाला उतरती कळा येण्याची दाट शक्यता असते. उतरती कळा म्हणजे व्यवसायाला ब्रीडिंगचं महत्त्व खूप गरजेचं आहे, कारण सायकल मेंटेन करणं गोठ्यावरती खूप गरजेचं आहे. आपण बघू शकतो की काही जनावरे गाभण असल्याच्यानंतर काही जनावरे दुधावरती असणं तेवढंच गरजेचं आहे. आपण फक्त जनावरांचं दूध न काढता जनावरांना वेळेमध्ये गाभण घालवणं गरजेचं आहे. गाईला आपण विल्याच्या नंतर 2.5 ते 3 महिन्यामध्ये गाभ भरवणं गरजेचं आहे आणि म्हशीला विल्याच्या नंतर 2 ते 3 महिन्यामध्ये गाभ भरवणं तेवढंच गरजेचं आहे, कारण आपला जो होणारा खर्च गोठ्यावरती तो कमी होईल आणि आपलं जनावर लवकरात लवकर परत व्यायला होईल. आपण काय करतोय की एकदा जनावर विल्याच्या नंतर त्याचं फक्त दूधच काढत बसतो आणि त्याचं जे कालवड किंवा पारडी आहे यावरती आपण बिलकुल लक्ष देत नाही. फक्त दुधाच्या भरोश्यावरती आपण आपला दूध व्यवसाय टिकवण्याचे काम करतोय, परंतु दुधावरती जास्त प्रॉफिट नसून पारडी संगोपन असो किंवा जनावरांचं गाभ भरवणं यामध्ये खूप जास्त प्रमाणात फायदा आहे. चुकींमुळं व्यवसाय आपल्या एखाद्या एका चुकीमुळं आपला व्यवसाय लॉसमध्ये जाण्याची दाट शक्यता असू शकते. एखादं जनावर आपण गोठ्यावरती खरेदी केल्याच्या नंतर ते चांगलं आहे किंवा वाईट आहे हे आपल्याला सुरुवातीला माहिती नसतं. फक्त आपण बाजारातून जनावर खरेदी करून घेऊन येतो आणि खरेदी केल्याच्या नंतर आपल्या गोठ्यात आल्याच्या नंतर आपल्याला त्यातील उणीव जाणून येते की त्याच्यामध्ये काय कमीपण आहे किंवा त्याच्यामध्ये काय चांगले गुण आहेत. एखादं जनावर सडांमध्ये चांगलं असू शकतं, पण एखादं सड बाद असल्यामुळं ते जनावर फॉल्टी लागू शकतं. एखाद्या जनावराच्या अंगावरती चांगली चरबी असू शकते, एखादं जनावर शरीराने चांगलं असू शकतं पण दुधाला खूप कमी असू शकतं. ज्याचं शरीर मोठं आहे ज्या जनावरांचं, अशा जनावरांची निवड गोठ्यावरती करूच नये. ज्या जनावरांचं शरीरयष्टी एकदम पातळ आहे, शरीराचा बांधा एकदम मजबूत आहे, अशाच प्रकारची जनावरे गोठ्यावरती निवड करावी. निवड करत असताना जनावरांच्या सडावरती काम केलं पाहिजे, सड बघितले पाहिजे, चारही सडांमध्ये अंतर असलं पाहिजे, जेणेकरून आपल्या जनावरांचा आपल्याला चांगल्या प्रमाणात बेनिफिट घेता येईल. चारही सड मोकळे असल्याच्या नंतर जनावरांचं चारही सडांमधून चांगल्या प्रकारे दूध आपल्याला बघायला भेटून येऊ शकतं. बाजारामध्ये काही प्रमाणात चांगली पण जनावरे भेटू शकतात आणि काही जनावरं फॉल्टी पण भेटू शकतात. त्यासाठी आपलं <clears throat> व्यवस्थित नियोजन असणं गरजेचं आहे. जास्तीत जास्त गोठ्यावरती कालवडी किंवा पारड्याचं संगोपन करणं तेवढंच गरजेचं आहे. आता बघू शकतो की आपण कोणत्या चुका, तर आपल्या गोठ्यावरती होणारी महत्त्वाची चूक म्हणजे ब्रीडिंगची चूक. आपण गोठ्यावरती मुळात ब्रीडिंगवरती लक्ष देत नाही. नैसर्गिक पद्धतीने आपण आपल्या गायींना किंवा म्हशींना AI करण्याची हे करतो, त्यामुळं कुठेतरी गोठ्यामध्ये एक चांगलं ब्रीड तयार होत नाही आणि गोठ्याला एक चांगली उंचीवर घेऊन जाण्यासाठी आपल्याला ब्रीडच खूप महत्त्वाचं आहे. त्यासाठी सिमेनवरती काम करणं गरजेचं आहे. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दे जनावरांच्या पशुखाद्याचा किंवा चाऱ्याचा असो, चाऱ्यावरती आपल्याला चांगल्या प्रमाणात जनावरांच्या काम करायचे की चांगल्या व्हरायटी गोठ्यामध्ये काम करणं आणि गोठ्यातील जे मका असो, सुपर नेपेर असो, कडूळ असो, ज्वारी असो, अशा प्रकारच्या वैरणीचं गोठ्यावरती नियोजन करणं गरजेचं आहे. पुढं बघू शकता की कालवड एक 12 ते 14 महिन्याची कालवड गोठ्यावरती आपण तयार केलेली आहे. ब्रीडची एकदम कामधेनूची कालवड आहे, शुद्ध वंशावळीची अशा कालवडी गोठ्यावरती तयार करणं गरजेचं आहे. ही बघू शकता आपण एक 24 ते 27 महिने या दरम्यानची या कालवडीची एज आहे. एक 8व्या महिन्यामध्ये ही पडलेली आहे. म्हणजे गोठ्यावरती अशा प्रकारचं नियोजन केलं तरच आपल्याला गोठा परवडू शकतो. ही आपल्या गोठ्यातील गावरान गाय आहे, हिच्यापासून आपण ती शुद्ध वंशावळ गोठ्यामध्ये तयार केलेली आहे. अशा प्रकारचं ब्रीड गोठ्यामध्ये तयार करणं गरजेचं आहे. बघू शकता ही म्हैस जवळपास दिवसाला 12 लिटर प्लस दूध देणारी म्हैस आपल्या गोठ्यामध्ये आपण घेतलेली आहे. यापासून आपल्याला ब्रीडवरती काम करायचे. ब्रीड म्हणजे नेमकं चांगल्या सिमेंटच्या कांड्या भरणं हेच गरजेचं आहे की नैसर्गिक पद्धतीनं जर आपण AI करत असू म्हणजे जनावरांना भरवत असू तर त्या वळूचं रेकॉर्ड असणं गरजेचं आहे. वळूच्या आईचं रेकॉर्ड पण असणं गरजेचं आहे. पण आपल्या भागांमध्ये अशा प्रकारचे रेकॉर्ड नसतं, त्यामुळं आपल्याला AI सर्वात चांगला पर्याय बघायला भेटून येऊ शकतो. AIमुळं आपल्या जनावरांच्या जे होणारे पैदाशी आहेत ते एकदम टॉप ब्रीडच्या होऊ शकतात गोठ्यांमध्ये. त्यासाठी ब्रीडवरती काम करणं गरजेचं आहे. होणाऱ्या चुकांवरती काम करण्यासाठी आपल्याला नियोजन असणं गरजेचं आहे की दिवसाला गोठ्याला वेळ देता आला पाहिजे, सकाळी 3 तास, संध्याकाळी 3 तास. आणि गोठ्यात जनावरांचं मेडिसिनचा खर्च असो किंवा जनावरांच्या आहाराविषयी असो किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या गोठ्याचं स्वच्छतेचा प्रश्न असो, पूर्ण नियोजन करणं गरजेचं आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि होईल तेवढा आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. धन्यवाद.